कोणत्या पुत्राचा मृत्यू वडिलांच्या आधी होतो असा कोणता पुत्र असतो जो आई वडिलांना फक्त दुःख देण्यासाठी जन्माला येतो नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे मित्रांनो या प्रकारच्या घटना आपल्याला नेहमीच ऐकायला मिळतात की एका वडिलांसमोर त्यांच्या तरुण पुत्राचा मृत्यू झाला आहे किंवा एखाद्या पुत्राने त्यांच्या आई वडिलांना इतके दुःख दिले इतके दुःख एखाद्या शत्रू सुद्धा देणार नाही मग असं का होत तर मित्रांनो आपण या कथेमार्फत समजून घेणार आहोत की पुत्राचा मृत्यू का होतो मित्रांनो एकदा हिमालय पर्वताच्या उंच शिखरावर पक्षांची भली मोठी सभा लागली होती आणि त्या सर्व पक्षांमध्ये आपापसात काहीतरी चर्चा चालू होती काही पक्षी प्रश्न विचारायचे आणि त्यामध्ये जे ज्ञानी पक्ष असायचे ते त्या प्रश्नांची उत्तर द्यायचे अशीच चर्चा चालू असताना एक प्रश्न असा उपस्थित झाला जो प्रश्न ऐकून सर्वजण पडले आणि काही मुलं त्यांच्या आई वडिलांना दुःख का देत असतात असं का होत असते दर्शक मित्रांनो ज्या वडिलांच्या डोळ्यासमोर त्यांच्या तरुण मुलाचा मृत्यू होतो अशा वडिलांना किती महादुःख होत असेल खरं तर व्हायला असे पाहिजे की आधी वडिलांचा वृद्ध होऊन मृत्यू व्हायला पाहिजे आणि मुलानेच वडिलांचे अंतिम संस्कार करावे परंतु अनेक वेळा काही दुर्भाग्यशाली वडिलांना त्यांच्या मुलाचे अंतिम संस्कार करावे लागतात अशा परिस्थितीत एकवडील जिवंतपणीच मृत्यूचे दुःख भोगत असतो अनेक वेळा काही मुलं त्यांच्या आई वडिलांसोबत शत्रुसारखे वागतात त्यांना मारतात त्यांचे हाल करतात त्यांची काळजी घेत नाहीत मित्रांनो सर्व पक्षांमध्ये ही चर्चा चालू होती कोणालाही काहीच समजत नव्हतं की असे का घडते विषय खूपच महत्वपूर्ण होता इतक्यातच पक्षी गरुड त्या सभेमध्ये येतात पक्षीराज गरुड एका म्हाताऱ्या गिधाडाचे रूप धारण करून तिथे येतात आणि येऊन एका ठिकाणी बसतात सर्व पक्षांनी उभे राहून त्यांना नमस्कार केले गरुडजी म्हणू लागले हे पक्षांनो तुमच्यामध्ये कोणत्या विषयावर चर्चा चालू आहे कोणत्या विषयावर तुम्ही इतके गोंधळात दिसत आहात तेव्हा त्या पक्षांमधील एक पक्षी उभा राहून म्हणतो हे महाराज आमचा आजचा जो संवाद आहे तो हा आहे की वडिलांच्या मृत्यू का होतो पक्षी राज गरुड म्हणू लागले हे पक्षांनो सनातन धर्मग्रंथानुसार तुमचे हे जीवन पूर्व जन्मावर आधारित आहे परंतु हे देखील आवश्यक नाही की संपूर्ण जीवन पूर्वजन्मावर आधारित आहे परंतु पूर्वजन्माचे आपले जर काही हिशोब बाकी असतील तर ते हिशोब आपल्याला या जन्मामध्ये चुकते करावे लागतात मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की आपले कर्मच आपला मार्ग ठरवत असतात तुमच्याद्वारे केले गेलेले कर्म तुमचे भविष्य ठरवत असतात पक्षांनो कर्म चार प्रकारचे असतात नंबर एक संचित कर्म नंबर दोन प्रारब्ध कर्म नंबर तीन आगामी कर्म आणि नंबर चार वर्तमान कर्म या चारही कर्मांचे वेगवेगळे परिणाम असतात यामधील जे संचित कर्म आहे ते आपल्या पुढच्या जन्मामध्ये आपल्या सोबत राहतात आणि त्याच कर्मांचे फळ आपल्याला सुख आणि दुःख या स्वरूपात भोगावे लागतात मृत्यूनंतर आपले हे भौतिक शरीर नष्ट होते परंतु जे आपले सूक्ष्म शरीर असते ते जन्मोजन्म आत्म्यासोबत जोडलेले राहते आणि आपले जेवढे पण नातेवाईक असतात ते कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या सोबत येत असतात वेगवेगळ्या जन्मामध्ये ते आपल्या कर्मांचे हिशोब चुकते करण्यासाठी आपल्या सोबत वेगवेगळ्या रूपाने येत असतात मित्रांनो म्हाताऱ्या गिधाडाचं हे बोलणं ऐकल्यानंतर सर्व पक्षी म्हणू लागले हे पक्षीराज तुमचं हे बोलणं आम्हाला अद्यापही समजत नाही तुम्ही कृपा करून आम्हाला आणखी सोप्या भाषेमध्ये समजावण्याचा प्रयत्न करा तेव्हा पक्षीराज म्हणू लागले हे पक्षांनो लक्षपूर्वक ऐका मी तुम्हाला एक अद्भुत आणि रहस्यमयी कथा सांगत आहे या कथेमार्फत तुम्हाला उत्तर मिळेल की पुत्राचा मृत्यू वडिलांपेक्षा अधिक का होतो मित्रांनो सर्व पक्षी शांतपणे बसतात आणि पक्षीराज गरुड कथा सांगण्यास प्रारंभ करतात पक्षीराज गरुड म्हणू लागले पक्षांनो एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता त्याच्या कुटुंबामध्ये त्याची एक पत्नी आणि एक मुलगा होता काही वर्षानंतर शेतकऱ्याच्या पत्नीचा देहांत होतो ज्या वेळेला शेतकऱ्याच्या बायकोचा मृत्यू होतो त्यावेळेला मुलाचे आयु फक्त दहा वर्षे होते तेव्हा शेतकऱ्याने दुसरे लग्न केले त्यानंतर शेतकऱ्याच्या दुसऱ्या बायकोकडून सुद्धा त्यांना पुत्राची प्राप्ती होते मित्रांनो योगायोगाने शेतकऱ्याच्या दुसऱ्या बायकोचा सुद्धा मृत्यू होतो तेव्हा शेतकरी त्याच्या दोन्ही मुलांसोबत एकटाच राहतो काही दिवसानंतर शेतकऱ्याचा जो मोठा मुलगा होता जो पहिल्या बायकोचा मुलगा होता जेव्हा तो विवाह योग्य होतो तेव्हा शेतकऱ्याने मोठ्या थाटामाटात त्याच्या मोठ्या मुलाचा विवाह लावून दिला मित्रांनो हळूहळू काही दिवसांनी शेतकरी आजारी पडतो आजारपणामुळे शेतकऱ्याची परिस्थिती खूपच बिघडते आणि एके दिवशी शेतकऱ्याचा सुद्धा मृत्यू होतो दर्शक मित्रांनो लक्षात ठेवा शेतकऱ्याचा जो छोटा मुलगा होता जो त्याच्या दुसऱ्या पत्नीपासून जन्माला आला होता तो त्याच्या सावत्र भावासोबत राहू लागतो मोठा भाऊ त्याच्या छोट्या भावाला खूपच प्रेमाने ठेवायचा हळूहळू वेळ पुढे सरकत होता एके दिवशी शेतकऱ्याचा छोटा मुलगा आजारी पडतो आणि त्याची तब्येत खूप जास्त खराब राहू लागली तेव्हा मोठ्या भावाने आजूबाजूच्या वैद्यांकडून त्याचे उपचार केले परंतु त्या उपचारातून त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही त्याला आराम मिळाला नाही गिधाड म्हणतो हे पक्षांनो पुढे कथा काळजीपूर्वक ऐका मित्रांनो जेव्हा मोठ्या भावाने वेगवेगळ्या वैद्यांकडून डॉक्टरांकडून छोट्या भावाचे उपचार करून घेतले परंतु छोट्या भावाच्या तब्येतीमध्ये कोणत्याही प्रकारे सुधारणा झाली नाही छोट्या भावाची दिवसेंदिवस प्रकृती ढासळत चालली होती खूप सारे पैसे छोट्या भावाच्या उपचारांमध्ये खर्च झाले होते इलाज करून करून मोठा भाऊ आता थकला होता एके दिवशी मोठा भाऊ त्याच्या पत्नीला म्हणाला हा माझा छोटा भाऊ जो माझ्या सावत्र आईपासून जन्माला आलेला आहे हा जर मेला तर आपल्याला याच्या उपचारासाठी पैसे खर्च करावे लागणार नाहीत आणि संपत्तीमध्ये अर्धा वाटा सुद्धा त्याला द्यावा लागणार नाही याच्या वाट्याची सर्व जमीन आपल्या वाट्याला येईल दर्शक मित्रांनो मोठ्या भावाला त्याच्या छोट्या भावापेक्षा अधिक प्रिय पैसा आणि धन दौलत होती नवऱ्याची ही कल्पना बायकोला सुद्धा खूपच आवडली तेव्हा त्याची बायको म्हणते आहो आपण असे याला मारू शकत नाही जर आपण याला मारले तर लोक असाच विचार करतील की आपण लालसे पोटी याला मारले आहे मग आपण हे काम कोणत्या तरी वैद्या करून करवून घेऊया तुम्ही जा आणि कुठल्या तरी वैद्याला सांगा की याला औषधाऐवजी विष देऊन मारा यामुळे कोणालाही कळणार नाही आणि कोणताही नातेवाईक आपल्यावर संशय घेणार नाही सर्वजण असेच म्हणतील की हा आजारी होता आणि आजारपणामुळेच याचा मृत्यू झाला आहे मोठ्या भावाने बायकोचे म्हणणे ऐकले आणि मनामध्ये विचार करू लागला। की कुठल्या तरी वैद्यासोबत बोललो तर माझं काम होऊ शकत मित्रांनो मोठ्या भावाने तसेच केले मोठ्या भावाला एक वैद्य मिळतो तो वैद्य पैशांचा खूपच लालची होता जेव्हा मोठ्या भावाने वैद्यासोबत बोलणे केले की माझ्या छोट्या भावाला विष देऊन मारायचे आहे तेव्हा वैद्य सुरुवातीला थोडे घाबरले परंतु जेव्हा शेतकऱ्याच्या मुलाने वैद्याला खूप साऱ्या पैशांचा लालच दाखवला तेव्हा तो वैद्य हे कार्य करण्यासाठी राजी होतो मित्रांनो शेतकऱ्याचा छोटा मुलगा आजारी तर असायचाच तेव्हा तो वैद्य छोट्या मुलाचे उपचार करण्यासाठी त्यांच्या घरी येतो आणि उपचार करण्याच्या बहाण्याने त्याला विष देऊन निघून जातो विषाच्या परिणामामुळे छोट्या भावाचा लगेचच मृत्यू होतो छोट्या भावाच्या मृत्यूवर दोघेही पती पत्नी खूपच आनंद साजरे करतात विचार करू लागतात की आता आपल्या मार्गातील काटा निघून गेला आहे याच्या आनंदी होतात परंतु लक्षात ठेवा मित्रांनो जे आनंद इतरांच्या दुःखांवर आधारित असते जे धन इतरांविरुद्ध हिंसा करून कमावले जाते असे धन कधीही तुम्हाला सुख देऊ शकत नाही आणि जे लोक दुःख देऊन सुख मिळण्याची इच्छा ठेवत असतात लक्षात ठेवा अशा लोकांच्या जीवनामध्ये एके दिवशी महाभयान दुःख येत असते मित्रांनो मातारा गिधाड म्हणतो पक्षांनो अशा प्रकारे मोठ्या भावाने त्याच्या छोट्या भावाला मारले आणि त्याच्या सर्व जमीन संपत्तीवर त्याचा अधिकार गाजवला कुठल्याही नातेवाईकाला याबाबतीत संशय आला नाही नातेवाईक तर हेच विचार करत होते की हा भाव किती चांगला आहे त्याने सावत्र भावाचे किती उपचार केले किती काळजी घेतली खूप सेवा केली परंतु हा बिचारा छोट्या भावाला वाचवू शकला नाही तो तरी काय करू शकत आता होता आजारपणच एवढं भयानक होत त्या आजारपणामध्ये बिचाऱ्याचा मृत्यू झाला लोकांना काय माहीत होत की तो मेला नव्हता तर त्याला मारले गेले आहे मोठा भाऊ सर्व विधिविधानाने छोट्या भावाचे अंतिम संस्कार करतो हळूहळू वेळ पुढे सरकत असतो पुढे मातारा गिधाड म्हणतो पक्षांनो काही महिन्यानंतर त्या शेतकऱ्याच्या मोठ्या मुलाच्या बायकोच्या पोटी मुलगा जन्माला येतो मुलाच्या जन्मामुळे दोघेही नवरा बायको खूपच आनंदित होतात मोठ्या धुमधडाक्यात त्या मुलाच्या जन्माचा आनंद साजरा केला जातो सर्व नगरामध्ये मिठाई वाटली जाते अशा प्रकारे मोठा भाऊ खूपच लाडाने त्याच्या पुत्राचे पालन पोषण करू लागतो काही वर्षानंतर तो मुलगा तरुण होतो आणि तो विवाह योग्य बनतो त्यानंतर मोठा भाऊ त्याच्या मुलाचं एक सुंदर अशी कळण्या पाहून लग्न लावून देतो मोठ्या धूमधडाक्यात शेतकऱ्याच्या मोठ्या मुलाने त्याच्या मुलाचे लग्न लावून दिले मुलाच्या लग्नामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे खर्च केले मुलाची बायको घरी येते परंतु लग्नानंतर काही दिवसातच तो मुलगा अचानकच आजारी राहू लागला आई वडिलांनी त्याच्या उपचारासाठी अनेक वैद्यांना बोलावले मोठ्या मोठ्या डॉक्टरांना बोलावले आणि त्याचे उपचार करू लागले ज्यांनी जेवढे पैसे मागितले तेवढे पैसे त्यांना देण्यात आले सर्व काही दिले जेणेकरून मुलगा बरा व्हावा मुलाच्या उपचारात शेतकऱ्याच्या मोठ्या मुलाने त्याची अर्धी संपत्ती विकली परंतु मुलगा आजारपणातून बाहेर आलाच नाही मित्रांनो असं म्हणतात की ज्याच्यावर कोणाच्याही किती कर्ज असेल ते त्याला फेडावे लागतेच मग ते कोणत्याही मार्गाने परंतु ते मार त्याला फेडावे लागते मित्रांनो शेतकऱ्याच्या मोठ्या मुलाच्या मुलाची तब्येत दिवसागणी ढासळत चालली होती आजारपणामुळे मुलगा आता मरण्याच्या द्वारावर आला होता शरीर खूपच कमकुवत झालं होतं शरीरामध्ये फक्त हाडे शिल्लक राहिली होती मुलगा चारपाईवर पडलेला होता आणि त्याचे वडील त्याचे काही नातेवाईकांसोबत आणि पत्नीसोबत मुलाची ही दयनीय अवस्था पाहून दुःखी होऊन त्याच्याकडे पाहत होते शेतकऱ्याचा मोठा मुलगा त्याच्या नातेवाईकांना म्हणत होता की हे काय झाले आहे माझा हा एकुलता एक मुलगा आहे देवाने मला ही कोणत्या गोष्टीची शिक्षा दिली आहे मित्रांनो त्याच वेळेला तो मुलगा म्हणू लागला भाऊ आपला हिशोब आता चुकता झाला आहे फक्त आता आच्छादन आणि लाकडांचा हिशोब बाकी आहे त्याची तयारी तू कर मुलाचे हे बोलणं ऐकल्यानंतर वडिलांनी विचार केला की आजारपणामुळे मुलाचा मेंदूसुद्धा व्यवस्थित काम करत नाही बघा ना मी याचा बाप आहे आणि तरीसुद्धा हा मला भाऊ म्हणून हाक मारत आहे तेव्हा मुलगा म्हणतो नाही भाऊ तुम्ही माझे वडील या जन्मामध्ये आहात मी तुमचा मागच्या जन्माचा भाऊ आहे आठवा इथे सगळे नातेवाईक बसले आहेत मी तुमचा छोटा भाऊ आहे तुमच्या सावत्र आईचा सा मुलगा तुमचा तो छोटा भाऊ ज्याला तुम्ही विष देऊन मारले होते आणि माझ्या वाट्याची संपत्ती तुम्ही स्वतःला घेतली होती परंतु आज ती सर्व संपत्ती माझ्या आजारपणामध्ये विकली गेली आहे माझ्याकडील जे काही धन तुमच्याकडे होते ते मी हळूहळू माझ्या उपचारांवर खर्च करून घेतले आहेत मित्रांनो हे ऐकल्यानंतर त्या मुलाचे वडील एकदमच जुर रडू लागले आणि म्हणू लागले अरे देवा माझ्या तर कुलाचा नाश झाला आहे मी हे काय केले मी जे काही केले ते आता माझ्यासमोर आले आहे परंतु भाऊ मला हे तर सांग मी जे काही केलं होतं ते मला पाहायला मिळाले आहे परंतु मला एक गोष्ट समजत नाही की या सर्वमध्ये तुझ्या पत्नीची काय चूक आहे ती तर निर्दोष आहे परंतु तिला आता जीवन जाळले जाईल मित्रांनो त्यावेळेला प्रथा चालू होती ज्यामध्ये पती मेल्यानंतर पत्नीला पतीच्या चितेवर जीवन जाळले जायचे तेव्हा तो मुलगा म्हणू लागला भाऊ तुम्ही माझं बोलणं लक्षपूर्वक ऐका सर्व बसलेले नातेवाईक आणि तुम्ही सर्वांनी माझे बोलणे लक्षपूर्वक ऐका तुम्ही वैद्याला माझ्या उपचारासाठी बोलावले होते त्या वैद्याला तुम्ही काही पैशांचे आमिष दाखवले आणि त्या आमिषापोटी त्यांनी मला विष दिले जो दृष्ट पैशासाठी एखाद्याला मारतो त्याला सुद्धा त्याच्या या कर्माचे फळ भोगावे लागतात गिधाड म्हणाला तो मुलगा म्हणाला ज्या वैद्याने मला विष पाजले होते तुम्हाला त्याच्याबद्दल काही माहीत आहे का, माही का? तेव्हा वडील म्हणाले हो बाळा मला माहीत आहे तुझ्या मृत्यूनंतर तीन वर्षांनी तो वैद्य सुद्धा मेला होता मुलगा म्हणाला तोच वैद्य आज माझ्या पत्नीच्या रूपात या घरात आला आहे माझ्या मृत्यूनंतर आता सुद्धा जीवन जाळले जाईल याला सुद्धा याच्या कर्माचे फळ भोगावे लागतील आपल्या जीवनामध्ये येणारे प्रत्येक पात्र आणि घटना आपल्याच कर्मांची निर्मिती असते आपण जसे पेरतो तसेच आपल्याला मिळते आज नाही तर उद्या आपल्याला आपल्या कर्मांचे फळ निश्चितच मिळते जीवनातील प्रत्येक कठीण प्रश्नाचा जीवनातूनच उत्तर मिळत असतो जेवढी खोल विहीर असेल तेवढेच गोड पाणी मिळत असते मित्रांनो त्यानंतर तो शेतकऱ्याच्या मुलगा मृत्यूला प्राप्त होतो त्या शेतकऱ्याच्या मोठ्या मुलाला दुसरा पुत्र नव्हता मुलाच्या आजारपणामध्ये सर्व संपत्ती संपते मुलाच्या मृत्यूनंतर त्याची जी बायको होती तिला सुद्धा जीवन जाळले गेले त्या वैद्याला सुद्धा त्याच्या कर्मांचे फळ मिळाले ज्याने लालसेपोटी त्या शेतकऱ्याच्या छोट्या मुलाला विष दिले होते आणि तो पुढच्या जन्मामध्ये त्याच मुलाची पत्नी बनला होता आणि त्याला सुद्धा मृत्यूच्या महाभयंकर दू खातून जावे लागले मित्रांनो इकडे म्हातारा गिधाड पक्षांना म्हणतो या जगामध्ये चार प्रकारचे पुत्र असतात आणि जे जे कार्य त्यांनी केले आहेत त्या कार्याचे फळ सुद्धा त्यांना भोगावे लागतात जेव्हा पक्ष्यांनी हे ऐकलं तेव्हा बाकीचे पक्षी म्हणू लागले ते चार पुत्र कोणते आहेत तेव्हा पक्षीराज गरुड म्हणतात हे पक्षांनो शास्त्रामध्ये चार प्रकारचे पुत्र सांगण्यात आले आहेत पहिला पुत्र असतो ऋणानुबंध दुसरा पुत्र असतो शत्रुपुत्र तिसरा पुत्र असतो उदासीन आणि चौथा पुत्र असतो सेवक लक्षात ठेवा जे पहिले दोन पुत्र आहेत ऋणानुबंध आणि शत्रुपुत्र हे दोन्ही पुत्र तुमच्या कर्मानुसार तुमच्या घरामध्ये जन्म घेत असतात आणि अशा पुत्रांचा मृत्यू वडिलांच्या पूर्वी होतो जर कुठल्याही मुलाचा मृत्यू वडिलांपूर्वी होत असेल तर समजून जावं की तो ऋणानुबंध किंवा शत्रुपुत्र म्हणून जन्माला आला होता प्रचलित मान्यतेनुसार जर तुम्ही पूर्वजन्मामध्ये कोणालाही कोणत्याही प्रकारचे दुःख दिले असेल आणि तो व्यक्ती तुमच्याकडून बदला घेऊ इच्छित असेल परंतु तो कोणत्या तरी कारणास्तव बदला घेऊ शकला नाही कारण तो कमकुवत होता आणि तो याच प्रकारे तडपून तडपून मरून जातो तर नक्कीच तो व्यक्ती पुढच्या जन्मामध्ये तुमचा पुत्र बनून जन्माला येईल आणि तो त्याचा बदला पूर्ण नक्कीच करेल आणि अशा व्यक्तीला त्याच्या पुत्राचा मृत्यू पाहावा लागेल जरा विचार करा जर कोणासमोरही त्याच्या पुत्राचा मृत्यू होत असेल तर त्या वडिलांना किती दुःख होत असेल याचा अर्थ हाच होतो की जर एखाद्या वडिलांचा पुत्र त्याच्या वडिलांना मृत्यू समान दुःख देत असेल तर समजून जावा की तो पूर्वजन्माचा शत्रू असतो किंवा ज्याला मृत्युतुल्य कष्ट दिले असतील तोच या जन्मामध्ये तुमचा पुत्र बनून जन्माला येतो अशी मुलं वडिलांचे जीवन प्रत्येक प्रकारे दुःखांनी संकटांनी भरून टाकतात वडिलांचे जीवन नरकास्मान करून ठेवतात अशी मुलं वडिलांना मारतात त्रास देतात त्यांच्यावर अत्याचार करतात वडिलांची धनसंपत्ती वाईट कृत्यांच्या माध्यमातून नष्ट करतात आणि एके दिवशी वडिलांना भीक मागण्यास भाग पाडतात तर पक्षांनो अशा प्रकारे वडिलांच्या पूर्वी त्यास दोन मुलांचा मृत्यू होतो जे ऋणानुबंध आणि शत्रुपुत्र असतात भगवान श्रीकृष्ण यांनी गीतेमध्ये अर्जुनाला स्पष्टपणे सांगितले आहे की हे अर्जुन या जगामध्ये जेवढे पण नातेसंबंध आहेत ते सर्व मागील जन्मातील कर्मानुसार प्राप्त होत असतात या महाभारतामध्ये तुला जेवढे पण तुझे नातेवाईक दिसत आहेत हे सर्व तुझ्या आणि त्यांच्या वडिलांच्या कर्मांचा हिशोब आहे हे अर्जुन तुझ्या पूर्व जन्मामध्ये जेव्हा तू धर्मपुत्र होतास आणि मी तुझा मोठा भाऊ होतो त्यावेळी तू दुर्योधनाचा पराभव केला होता त्यावेळेला दुर्योधनाने पराभवाचा बदला घेण्यासाठी ही प्रतिज्ञा घेतली होती की हे अर्जुन माझ्यासमोर जेव्हा पण तू येशील तेव्हा मी माझा बदला घेईल हे अर्जुन प्रत्येक प्राण्याला त्याच्या कर्माचे फळ भोगावे लागते ज्याच्यावर कर्ज असतो तो त्याला शंभर जन्मानंतरही फेडावा लागतो आणि हीच गोष्ट भगवान श्रीकृष्णांनी पितामह भीष्म यांना सुद्धा सांगितली होती जेव्हा पितामह भीष्म बाणांच्या शयेवर झोपले होते तेव्हा ते म्हणाले हे माधव हे श्रीकृष्ण मला शंभर जन्मापर्यंतचे माहीत आहे मी कधीही कोणतेही वाईट कर्म केले नाहीत मग तरी सुद्धा मी ही असह्य वेदना आणि बाणांचा त्रास का भोगत आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण पितामह भीष्म यांना म्हणतात हे पितामा हे संसार दुसरं काहीच नाही फक्त कर्मांची देवाणघेवाण आहे तुम्ही तुमच्या प्रजेसोबत तुमच्या माणसांसोबत कोणत्याही प्रकारे अपराध केला नाही कोणतेही पाप केले नाही परंतु शंभर जन्मापूर्वी तुम्ही एका सापाला पकडून काट्यांवर फेकून दिले होते आणि त्या सापाचे प्राण अठरा दिवसानंतर निघून गेले होते आणि म्हणूनच तेच दुःख आज तुम्हाला या या बाणांच्या शयेवर मिळत आहे तर मित्रांनो जगामध्ये चार प्रकारचे पुत्र सांगण्यात आले आहेत जे दोन प्रकारचे पुत्र असतात ऋणानुबंध आणि शत्रुपुत्र त्याचे आपण ऋणी आहोत कोणाचेही कर्ज आपण खाल्ले असेल कोणाचे पैसे घेतले असतील आणि ते पैसे परत केले नसतील तर ते पैसे आपल्याला फेडावे लागतात जर याच जन्मामध्ये फेडले तर खूप चांगले आहे परंतु जर ते दुसऱ्या जन्मामध्ये गेले तर तुम्हाला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात दुःख भोगावे लागतात तुम्ही ज्याचे कर्जदार असाल तो तुमच्या घरी पुत्राच्या भावाच्या रूपात जन्म घेतो किंवा तुमच्या प्रिय अशा नातेवाईकाच्या रूपात जन्म घेईल नाहीतर तुम्ही गाढव कुत्रा बैल बनू शकता आणि अशाच रूपामध्ये तुम्हाला ते कर्ज फेडावे लागते परंतु ते कर्ज फेडावे नक्कीच लागेल आणि हाच निसर्गाचा नियम आहे प्रत्येक क्रियेची प्रतिक्रिया नक्कीच असते आणि जो दुसऱ्या प्रकारचा पुत्र असतो शत्रुपुत्र तो सुद्धा त्याचा बदला सोडत नाही जर तुमच्या जवळ एखादा गरीब किंवा कमकुवत माणूस आला असेल आणि तुम्ही ताकदवान असाल बलवान असाल आणि त्याच्यावर तुम्ही तुमच्या बलाचा प्रयोग करत असाल त्याला मृत्युस्मान यातना देत असाल तर जेवढ्या यातना त्याचा आत्मा सहन करेल संधी मिळाल्यावर तुम्हाला सुद्धा तेवढ्याच यातना दिल्या जातील मित्रांनो अशा प्रकारे पहिल्या दोन मुलांचा मृत्यू वडिलांच्या पूर्वी होतो आणि उरलेले जे दोन पुत्र असतात उदासीन आणि सेवक त्यांचा मृत्यू वडिलांच्या नंतर होतो म्हणजेच वडील अशा पुत्रांचा मृत्यू पाहत नाही तर नेहमी आपण ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की कधीही कोणाचेही काही घेऊ नये जर तुम्ही घेत असाल तर ते परत करायला विसरू नका मित्रांनो आणखी एक गोष्ट एखाद्याला इतकाही त्रास देऊ नये तो आपल्यापेक्षा कमकुवत आहे आणि आपण त्याला मृत्यू समान यातना देत आहोत तर संधी मिळाल्यावर तो सुद्धा त्याचा हिशोब किताब पूर्ण करेल मित्रांनो कधीही कोणाचेही वाईट चिंतू नये किंवा वाईट करू नये मित्रांनो आता तुम्हाला समजले असेलच की कुठल्या पुत्राचा मृत्यू वडिलांच्या पूर्वी होतो आणि असे कोणते पुत्र आहेत जे आई वडिलांना त्रास देण्यासाठी जन्माला येतात मित्रांनो साधी गोष्ट आहे जर आपण कोणावर उपकार करत असू संकटाच्या वेळी त्याला मदत करत असू गरिबांची पैशा रूपी मदत करत असू तर समजून जा तुम्ही तुमच्या प्रियमित्रांची संख्या वाढवत आहात आणि तुमचे असे मित्र तुमच्या कठीण काळात तुमच्यासोबत नक्कीच उभे राहतील आणि जर आपण कोणासोबतही वाईट वागत असू तर आपण आपल्या शत्रूंची संख्या वाढवत असतो आणि ते शत्रू नेहमी आपल्याला नुकसान करण्याचाच विचार करत असतात म्हणजेच आपलेच कर्म सुखदुःखाच्या रूपाने आपल्यापर्यंत लवकर किंवा उशिरा येत असतात फरक फक्त एवढाच आहे की कर्माचे फळ जर लवकर मिळत असेल तर त्याचा व्याज कमी असतो आणि जर दोन चार जन्मानंतर मिळत असेल तर त्याचा व्याज अधिक प्रमाणात द्यावा लागतो मित्रांनो आशा आहे तुम्हाला ही कथा आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी